जय शिवराय मित्रांनो, आज सन्माननीय मनोजदादा यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. उपोषणाचा पाचवा दिवस असताना सरकार उपोषणाकडे गांभीर्याने न बघता विधानसभेच्या जागा वाटपाचा कार्यक्रम कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरवत आहे. आज या सराटीमध्ये आणि वडीगोद्रीमध्ये या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा झेंडा फाडण्याचं काम सरकारच्या काही दलालांनी केलेलं आहे. सरकारला असं वाटत असेल की करोडो मराठ्यांचं हे आंदोलन एखादी दंगल पेटवून आपण उधळून लावू, तर एवढे खुळे आम्ही आता राहिलेलो नाहीये. सरकारला विनंती आहे, आमच्या भावनेसोबत खेळू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज झेंडा फाडण्याचं काम करून दंगल घडवण्याचं काम या ठिकाणी आज या सराटीच्या वडीगोद्रीच्या वेशीवर झालं. तमाम मराठा बांधवांना विनंती आहे की आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी सन्माननीय मनोजदादा उपोषणाला बसलेले आहे. आपण सर्वांनी शांततेत या उपोषणाला भेट द्यायची आहे. मराठ्यांनी फक्त एकदाच आपली ताकद दाखवून द्यायची आहे. इलेक्शन जवळ आलेले आहे. सरकार इलेक्शन जिंकण्यासाठी, पुन्हा सत्तेत येण्यासाठी काहीही करायला तयार आहे. आणि म्हणून कुठलाही वाद न करता, कुठल्याही भावनेला बळी न पडता सन्माननीय मनोजदादा सांगतायत त्याप्रमाणे शांततेत, पण मात्र सर्व मराठ्यांनी सराटीमध्ये यायचंय, कारण आता ही अस्तित्वाची लढाई झालेली आहे. आता शंड होऊन जर का आपण घरात बसलो तर आपल्या लेकराबाळांना गुलामीत जगल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसाची चालू आलेली ही लढाई आता आपल्याला आपल्या खांद्यावर पेलावी लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज फाडण्या इतपत ऐपत यांची गेलेली आहे. पण यांना एवढंच एक सांगतो, सरकारला, देवेंद्र फडणवीसांना एकच सांगतो, तुम्ही जी आग लावू पाहताय ती आग तुमच्या ढुंगाखालच्या खुर्चीला लागल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून दोन समाजात भांडणं लावण्याचं काम करू नका. एक उपोषण शांततेत चालू असताना त्या उपोषणाच्या मुख्य रस्त्यावर दुसरे दोन उपोषणं चालू करायचे, त्यांना पैसे पुरवायचे, हे काम देवेंद्र फडणवीस गृहमंत्री करत आहे. गृहमंत्री, असे नीच कामं जर का तुम्ही करणार असाल तर लक्षात ठेवा, मराठ्यांच्या नादाला तुम्ही लागतात. या एका एका गोष्टीचा, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचा, फाडलेल्या ध्वजाचा बदला आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना, तरुणांना विनंती आहे की मनोजदादा उपोषणाला बसले, आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. सर्वांनी उद्या आपल्या मराठ्याच्या विठ्ठलाला भेटण्यासाठी सराटीमध्ये यायचंय, एकीनं यायचंय आणि आपल्या एकीची ताकद दाखवून द्यायची आहे. जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय जय शिवराय. धन्यवाद.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे काल अंतरवाली सराटी या ठिकाणी गेले होते आणि तिथून आल्यानंतर त्यांनी हा त्यांचा फेसबुकवरचा व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आता मंगेश साबळे हे आक्रमक झालेले आहेत. ते आता काय करतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण आंदोलनातनं आक्रमक पवित्रा घेत ते नेहमी चर्चेत आलेले आहेत आणि तसाच काही प्रकार ते ह्यावेळेसही करतात का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तत्पूर्वी वडीगोद्री यामध्ये मराठा आणि ओबीसी या कार्यकर्ते हे आमने सामने आलेले होते. मनोज जरांगेंवरती उपचार सध्या सुरू आहेत. तर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाबाबत निर्णय घेत आणि हा निर्णय येत नसल्याचा संतापातून मराठा आंदोलकांनी वडीगोद्रीजवळ धुळे सोलापूर महामार्गावर काही काळ रस्ता रोको आंदोलन केलं. अंतरवाली सराटी या 2 किलोमीटर अंतरावर 3 उपोषणं सध्या सुरू आहेत. अंतरवालीतील मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण मिळावं या मागणी करण्यात येते आहे. त्याचबरोबर जरांगे पाटील यांना सत्ता मोकळी करण्याचे आव्हान, रस्ता हा मोकळा करण्याचे आव्हान जरांगे पाटील यांनी यावेळेस केलेलं आहे. गर्दी ही वाढल्याने तिथे मोठा वाद हा निर्माण झालेला होता. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचं हे उपोषण सध्या अंतरवाली सराटी या ठिकाणी सुरू आहे आणि अंतरवाली सराटीमध्येच आणखी एक ओबीसींचं उपोषण सुरू आहे. त्याचबरोबर या ठिकाणाहून अगदी काही अंतरावर असलेल्या वडीगोद्री या भागात देखील एक उपोषण सुरू आहे. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं हे उपोषण वडीगोद्रीच्या या ठिकाणी सुरू आहे. तर या दरम्यान रस्ता हा अडवण्यात आलेला आहे किंवा रस्त्याला पर्यायी मार्ग हा पोलिसांकडून उपलब्ध करून दिला आहे असं सांगितलं गेलं आहे. पण यावरून आता पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी सरकारला धारेवर धरला. आता या रस्ता अडवल्यामुळे या 15 ते 16 गावांचा रस्ता हा सरकारने अडवला आहे असं त्यांनी नुकतंच काही वेळापूर्वी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर आता तुमची वेळ आहे, आमची देखील वेळ येईल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. जे कोणी मारणार आहे त्यांना देखील त्यांनी आवाहन दिलेलं आहे, त्यांना देखील ते बोललेले आहेत. त्याचबरोबर काही मंडळींमध्ये हमरीतुमरी झाल्याच्या घटना घडल्या, काही ठिकाणी एकमेकांवर हात उचलल्याच्या घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. परंतु आता या सगळ्यांमध्ये मनोज जरांगे यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे. मराठा समाजाला शांत राहण्याचं आवाहन मनोज जरांगेंनी केलेलं आहे. त्यामुळे इतर गोष्टींमध्ये कुठलाही वाद होऊ नये यासाठी पोलिसांनी मराठा आणि ओबीसी कार्यकर्त्यांमध्ये एक मीटिंग काल घडवून आणली आणि या मीटिंग्जमधनं काही महत्त्वाचे मुद्दे समोर ठेवण्यात आले. त्यामध्ये रस्त्यासंबंधीचा मुद्दा, त्याचबरोबर इतर काही मुद्दे हे पोलिसांनी मध्यस्थी करत या मीटिंगमधनं आता हा प्रश्न मार्गी लागतोय की आणखी वाढतोय हे पाहणं देखील अत्यंत महत्त्वाचं ठरतं. तर मंडळी, मंगेश साबळे ज्यांनी आता आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि आगामी काळात मंगेश साबळे काय करणार या गोष्टीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तसा व्हिडिओ तुम्ही त्यांचा पाहिलेला आहे. त्यामुळे मंगेश साबळे हे काय करतील याकडे सगळ्यांचं लक्ष सध्या लागून राहिलेलं आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवश्यक कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.